दुहेरी पाईपलाईन आणि उर्दू घर या माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या पुढाकारातून मंजूर झालेल्या योजना आहेत. मात्र भाजपचे नेते या कामाचं श्रेय लाटण्याचा प्रयत्न करत आहेत, असा आरोप ज्येष्ठ नगरसेवक यु एन बेरिया यांनी केला.
बेरिया म्हणाले की उजनी ते सोलापूर दुहेरी पाईपलाईनच्या तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांच्या कामाची निविदा जाहीर झाली आहे. एन टी पी सीकडून दोनशे पन्नास कोटी तर स्मार्ट सिटी योजनेतून दोनशे कोटी रुपये खर्च होणार आहेत. एन टी पी सीकडील दोनशे पन्नास कोटी रुपये सुशीलकुमार शिंदे यांनी महापालिकेला मिळवून दिले आहेत. या पाईपलाईनचं श्रेय लाटण्याचा प्रयत्न महापौर आणि भाजप करत आहे. पाण्याच्या कामासाठी काँग्रेसनं अकराशे कोटी रुपयांची योजना केली होती, ती रद्द करून आयजीच्या जीवावर बायजी उदार या उक्तीप्रमाणे शिंदेंनी मिळवून दिलेल्या रकमेतून लोकसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून घाई गडबडीनं रडत्याचे डोळे पुसण्याचं काम सुरू आहे. शिंदे यांच्या प्रयत्नातून तत्कालीन अल्पसंख्याक मंत्री आरिफ नसीम खान यांनी सोलापूरसाठी उर्दू घर बांधण्याचं काम मंजूर केलं. या कामासाठी अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चौदा रोजी चार कोटी नव्याण्णव लाख रुपयांची तरतूद केली होती. हे काम सुरू व्हावं यासाठी आम्हाला आंदोलनं करावी लागली. भाजपनं जाणून बुजून दिरंगाई केली. आता मताच्या राजकारणासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उर्दू घरचं भूमिपूजन व्हावं असं पत्र मुख्यमंत्र्यांना पाठवलं आहे, असंही बेरिया म्हणाले.
राज्य शासनामध्ये सोलापूरचे दोन मंत्री आहेत. मग दोन मंत्री असून जर तुम्हाला इथं मदत करता येत नाही जर पाण्यासारख्या प्रश्नावर, आणि तुम्ही जाहीरनाम्यात लिहिता दररोज पाणी पुरवठा करायचा, कुठं नाही ना, नाही अजून त्यांनी दिलाच नाही, काही
नाही, पण राज्याचा पण निधी आहे ना स्मार्ट सिटीला, दहा टक्के दिला नाही.
काहीच दिलं नाही. सगळा सेंट्रल गव्हर्नमेंटचा तो निधी येऊन त्याच्यामधून खर्च चालू आहे. राज्य शासनाने कुठेही मदत केली नाही. आणि समजा दीडशे कोटी एकशे साठ कोटी रुपये तुम्ही आज त्याच्यातून देताय, निम्म्यापेक्षा साठ टक्के रक्कम तर साठ पासष्ट टक्के रक्कम तर शिंदे साहेबांनी आणलेली आहे. व्यवहारिक जर आपण बघितलं त्याच्यामध्ये तर याच्यामध्ये एवढा मोठा निधी शिंदे साहेबांनी आणला आणि मग हे पाईपलाईनचं क्रेडिट घ्यायला निघाले भाजपवाले. मला वाटतं हे अतिशय अनुचित आहे. ज्यांनी हे पैसे आणले त्याला क्रेडिट झालं पाहिजे. लोकांना समजतंय, यांनी कितीही प्राईम मिनिस्टरला आणून जरी उद्घाटन केलं तरी काही मला वाटतं काही फरक पडणार नाही. आणि श्रेय लाटण्याचं काम जरी यांनी केलं तर त्याचा श्रेय त्यांना मिळणार नाही, असं माझं त्याच्यामध्ये.